आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
1990 साली मी ज्यावेळेला पहिल्यांदा आमदार झालो, त्यावेळेला शिवाजीराव आणि मी आम्ही दोघंजण मिळून या लांडेवाडीच्या बंगल्यातूनच सगळे निर्णय त्या ठिकाणी घेत होतो. आणि 90, 95, 99 तीन निवडणुका आम्ही एकत्र राहिलो आणि 2004च्या निवडणुकीमध्ये त्यांच्या मनामध्ये लोकसभेची निवडणूक लढवण्याचं आलं. त्यावेळेला लोकांना सांगितलं पाहिजे, आपण अलग झालं म्हणजे भांडून अलग नाही झालं, आपण दोघे एकत्र बसलो, तुम्ही तुमची भूमिका मांडली की मला आता लोकसभेला तिकीट मिळते, मी तिकडे जाऊन उभा राहतो. इकडे प्रयत्न केलेला होता आधी, परंतु अशोकराव मोहोळ यांची पहिली टर्म संपली होती, नाही, पहिली संपली होती आणि दुसरी टर्मला ते तिकीट मागत होते आणि शिवाजीराव पण तिकीट मागत होते. त्यावेळेला पवार साहेब म्हणाले, अशोकरावांची पहिलीच टर्म आहे, लगेच कसं त्यांना बदलायचं. आणि मग ते शक्य झालं नाही. मग शिवसेनेमध्ये जाऊन त्यांनी निवडणूक लढवली आणि निवडून आले आणि सलग 3 निवडणुकीमध्ये निवडून आले. आता गेल्या 2 निवडणुकीमध्ये थोडीशी गडबड झाली. मागच्या निवडणुकीत तर आपण अलग अलगच होतो आणि या निवडणुकीमध्ये मात्र परत एकदा राज्यामध्ये आघाडी झाली. त्यावेळेला त्या आघाडीमध्ये आघाडीच्या युतीच्या महायुतीच्या वतीनं शिवाजीरावांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून तिकीट द्यायचं ठरलं आणि शिवाजीराव निवडणुकीला उभे राहिले. माझं दुर्दैव असं की नेमका त्याच वेळेला मला ऍक्सिडेंट झाला माझा खुबा फ्रॅक्चर झाला, हात मोडला आणि 3 ते 4 महिने मी घरातून बाहेर निघू शकलो नाही आणि त्यामुळं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी एक दिवस सुद्धा प्रचार करू शकलो नाही. पण बसल्या बसल्या लोकांना सांगत होतो, फोन करत होतो, आमदारांना बोलवून घेत होतो आणि सगळं व्यवस्थित झालं पाहिजे ही भूमिका सगळ्यांच्या समोर मांडत होतो. परंतु ही जी लोकसभेची निवडणूक होती, ही निवडणूक जरा वेगळी निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये नुसतं आपल्याच मतदारसंघात नाही तर संपूर्ण देशामध्ये आणि राज्यामध्ये वेगळं वातावरण होतं. मागच्या निवडणुकीमध्ये माननीय नरेंद्रजी मोदी यांनी भरघोस यश मिळवलं होतं, पण या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये युतीपेक्षा आघाडीला जास्त जागा मिळाल्या आणि मग ही महायुती अधिक बळकट त्याच्यामध्ये झाली. मग त्याच्यामध्ये एकनाथभाई शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार या सगळ्यांनी प्राईम मिनिस्टर आणि भाई अमितजी शहा यांच्याशी चर्चा करून या निवडणुकीतल्या तिकिटांचं आघाडीचं वाटप त्या ठिकाणी केलं. युतीचं सारखं आघाडीच येते तोंडामध्ये, युतीचं वाटप केलं आणि त्या युतीतला एक उमेदवार म्हणून मी आज तुमच्या समोर उभा आहे आणि मी तुम्हाला सांगतो की उद्याच्या निवडणुकीच्या नंतर 100% महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये महायुतीची सत्ता येईल त्यावेळेला आपल्याला सुद्धा आपल्या मतदारसंघातले प्रश्न, आपली मतदारसंघातली कामं सोडवण्याच्यासाठी आपल्याला अधिक ताकद त्याच्यामध्ये मिळेल.
आता राष्ट्रवादीमध्ये ज्यावेळेला दोन गट झाले त्यावेळेला आमदारांची मीटिंग बोलवली होती. 40-50 आमदार मीटिंगला हजर होते आणि सगळ्यांच्या समोर प्रश्न ठेवला की आता आपल्याला महायुतीच्या सरकारमध्ये जायचंय, परंतु त्याच्यातले 40-42 आमदार तयार झाले, 10-12 आमदार मात्र परत गेले. आणि माझ्यासमोर काही प्रश्न होते. आज जे लोक म्हणतात ना की मी ज्यावेळेला पवार साहेबांपासून दूर झालो आणि हा निर्णय ज्या वेळेला घेतला त्यावेळेला हा निर्णय हा माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी घेतलेला नाही. माझ्यासमोर एक मोठी समस्या होती की हे आपलं आंबेगाव तालुक्यातलं डिंब्याचं धरण, हे धरण दरवर्षी पाऊस पडला की भरून जातं. 13 TMC पाणी धरणामध्ये साठतं आणि 4 TMC पाणी नदीतून खाली वाहून जातं. अर्थात खाली गेलं की ते आपल्या बंधाऱ्यांमध्ये जातं. पण नगर जिल्ह्यातल्या काही पुढाऱ्यांनी हा निर्णय घेतला की हे जे वाहून जाणारं पाणी आहे, हे वाहून जाणारं पाणी इकडे येऊ देण्याच्या ऐवजी तिकडे डोंगराला बोगदा पाडून माणिकडोहच्या धरणामध्ये न्यायचं आणि माणिकडोहच्या धरणामधून मग तिकडे कुठं नगर जिल्ह्याला वगैरे न्यायचं. आता ही भूमिका त्यांनी घेतल्यानंतर आज जे लोक मला गद्दार गद्दार म्हणतात, आज जे लोक मला म्हणतात तुम्ही पवार साहेबांना सोडलं, कोण म्हणतो तुम्हाला ईडीची नोटीस होती, कोण म्हणतो इन्कम टॅक्सची नोटीस होती, कोण म्हणतो तुम्हाला काय पोलीस स्टेशनची नोटीस होती. पण मी त्या लोकांना सांगू इच्छितो, याच्यापैकी कुठलीही नोटीस मला जर असेल तर उद्या सकाळी मी माझी उमेदवारी मागे घ्यायला तयार आहे.
माझ्यासमोर प्रश्न वेगळाच होता. माझ्यासमोर प्रश्न होता की हे धरणातलं पाणी जे खाली जाणार आहे, हे थांबवलं पाहिजे. आणि हे बऱ्याच दिवसापासून चाललं होतं. मध्ये मी एकदा शिवाजीराव खासदार असताना मी शिवाजीरावांना फोन करून म्हटलं, शिवाजीराव, असा असा एक गहन प्रश्न आपल्याला निर्माण होणार आहे आणि जर आपलं पाणी खाली गेलं तर आपला शेतकरी हा दुष्काळी झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना वाचवायचं, आपलं राजकारण असेल काय आपलं राजकारण आपण पाहून घेऊ, पण या प्रश्नावर आपण दोघांनी एकत्र राहिलं पाहिजे. अतुल बेनके पण आमच्या बरोबर होते आणि त्याच्यामधून हे पाणी नेऊ द्यायचं नाही अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतली. आणि आज जे लोक हे म्हणत होते की दिलीप वळसे पाटील खोटं बोलतात पाण्याच्या नावाखाली, कारवाईच्या भीतीने तिकडे गेले, त्यांना आज मी सांगू इच्छितो, कालचं रोहित पवारांचं स्टेटमेंट वाचा, टीव्हीवर त्या ह्याच्यावर आलंय, युट्यूबला सगळं झालंय, फक्त आता बोगदा राहिलाय, बोगदा मी करणार आणि कर्जत जामखेडला पाणी आणणार. वाजवते त्यांना विषय कळला नाही. नंतर नगरचे आमदार लंके खासदार ते म्हटले कुठल्याही परिस्थितीत पाणी नगरला आणणारच, आणि आता कोणीच राहिलं नव्हतं. मग आज उद्धव ठाकरे साहेब बोलले, कोण कसं पाणी नेतं ते मी बघतो. लोकांचे संसार सुधरवायचे का लोकांचे संसार बिघडायचे?
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.